प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या भागामध्ये आता आपल्याला इकडे डॉक्टरांनी सांगितलेल्या सत्यामुळे एक वेगळाच उलगडा होताना दिसणार आहे. डॉक्टर ज्या वेळेला मुक्ताला चेक करतात तेव्हा त्यांना मुक्ताची हिस्ट्री माहिती असते. ॲक्च्युली मुक्ताची जी गर्भपिशवी असते आणि मुक्ताची डायजेस्टिव्ह सिस्टीम यामध्ये खूप मोठं कॉम्प्लिकेशन्स असतं आणि त्याच कारणामुळे मुक्ताला दोन ते तीन तासाचा उपवास सहन होत नसतो. पण या वटपौर्णिमेचा उपवास मात्र मुक्तासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आणणारा असतो. इकडे आता दोन तीन तासाचा उपवास केल्यावरती मुक्ताची कंडिशन याआधी क्रिटिकल व्हायची हे आता कोळी कुटुंबाला माहितीच नसतं. नाहीतर आता सागरने तिला वटपौर्णिमेचा उपवासच करू दिला नसता. पण मुक्ताने हट्टाने हा उपवास केल्यामुळे तिला चक्कर आल्यामुळे डॉक्टर म्हणतात की तिच्या जीवावरती पण हे बेतू शकतं. मग मात्र आता इकडे इंद्रा घाबरते, आई एकविरेला सारखा धावा करते आणि माझ्या सुनेला लवकरात लवकर बरं वाटू दे असं सांगत असते. सईसुद्धा सागरला सांगते, पप्पा माझ्या मुक्ताईला लवकरात लवकर बरं कर, मी मुक्ताईशिवाय नाही राहू शकत, मी मुक्ताईशिवाय जगू नाही शकत, तू माझ्या मुक्ताईला बरं कर असं म्हटल्यावरती मात्र आता सागर आई एकविरेच्या समोर उभा राहतो. आत्तापर्यंत मी तुझ्यासाठी काही काही मागितलेलं नाही आहे, पण माझ्या मुक्ताला लवकरात लवकर बरी कर आणि हे एकच मागणं आता मला तुझ्याकडे मागायचं आहे असं म्हणत सागर आता आई एकविरेच्या अगदी अगदी मनापासून आता भक्ती करायला लागतो. कधीही देवासमोर उभा न राहिलेला सागरची आता मात्र आई एकविरा ही भक्ती मान्य करते आणि मुक्ता शुद्धीवरती येते. पण फक्त मुक्ता शुद्धीवरती येत नाही आहे, तर तिच्या शरीरामध्ये असलेल्या कॉम्प्लिकेशन्सला एक वेगळा जबरदस्त ट्विस्ट आलेला असतो आणि कोळी कुटुंबामध्ये आई एकविरेच्या कृपेने आनंदाची बातमी येणार असते. मुक्ता हातपाय हलवायला लागते, सागरची प्रार्थना फळाला येते. इकडे मुक्ताचे हातपाय हलल्यावरती स्वाती तिच्या बाजूला उभी असते. स्वाती मुक्ताचे हातपाय हलताना पाहते आणि ताबडतोब धावत धावत भाई भाई लवकर ये, भाई लवकर ये, मुक्ता शुद्धीवरती आली असं सांगायला लागते. मग मात्र इकडे आता मुक्ताचा हात हलताना दिसल्यावरती सागरला पण खूप आनंद होतो. स्वाती सांगते, भाई एकविरा आईने तुझी सगळी प्रार्थना ऐकलेली आहे, तुझी प्रार्थना फळाला आली, चल लवकर, मुक्तावहिनी शुद्धीवरती आली आहे असं म्हणत स्वातीने आता मात्र सागरला हे सांगितल्यावरती धावत पळत सागर आता इकडे मुक्ताकडे येतो. मुक्ताचा हात आपल्या हातात घेतो आणि का मला इतकं असं घाबरवलं असं मुक्ताला म्हणायला लागतो. मुक्ताला अजूनही थकवा आलेला असतो. जरी तिने डोळे उघडलेले असले, जरी तिने आता शुद्धीवरती आलेली असली तरी बोलण्याची ताकद तिच्यामध्ये नसते. सागर तिच्यावरती रागवतो. काय गरज होती तुम्हाला वटपौर्णिमेचा उपवास करण्यासाठी? म्हणजे सात जन्म हाच नवरा मिळू दे म्हणून उपवासच करायला पाहिजे असं काही नाही आहे. मला सात जन्म तुम्ही बायको म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत हवे आहात. असे उपवास करून स्वतःच्या जीवावरती हे जे काही ओढवून संकट घेताय ते संकट मात्र मला सहन होत नाहीये तुमच्या जीवावरचं. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, यापुढे स्वतःच्या जीवाला त्रास होईल असं काही करायचं नाही. मुक्ता म्हणते, सागर तुम्ही उगाचच काळजी करता. यावरती सागर म्हणतो, नाही, तुम्ही मला वचन द्या, यापुढे तुम्ही कोणताही उपवास करणार नाही. मुक्ता म्हणते, नाही, तुमच्या जीवासाठी जे काही असेल तो उपवास मी नक्की करणार. सागर म्हणतो, तुम्ही इतक्या हट्टी आहात ना, मी तुमच्या डॉक्टरांनाच तुमचं आता नाव सांगणार आहे आणि तुमच्या आईला पण बोलवून घेणार. तुमच्या आईला बोलवून घेतो आणि मग तिला सगळं काय ते खरं खरं मी सांगून टाकतो. असं म्हणत सागरने तोपर्यंत माधवीला इन्फॉर्मच केलेलं नसतं जोपर्यंत मुक्ता शुद्धीवरती येत नसते. कारण मुक्ताची ही अवस्था बघत आता सागर माधवीला खूप वाईट वाटलं असतं, म्हणून सागरने हा डिसिजन घेतलेला असतो. पण ज्या वेळेला माधवीला हे समजतं, माधवी धावत पळत रडत आता येते आणि मुक्ता तुला काय गरज होती हा उपवास करायची? मुक्ता म्हणते, आई माझा नवरा सात जन्म मला मिळावा किंवा माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं म्हणून हा उपवास मी करणार. यावरती माधवी म्हणते, सागरराव माझी मुलगी खूप हट्टी आहे, पण या सगळ्यामध्ये माझीच चुकी झाली. मी तुम्हाला या आधीच सांगायला पाहिजे होतं की हिला हा उपवास करून चालत नाही. दोन ते तीन तासापेक्षा जास्त काही खाल्लं तर तिच्या शरीरामध्ये खूप कॉम्प्लिकेशन्स होतात. आपण एक काम करूया, डॉक्टरांना बोलवूया, पुन्हा एकदा आपण तिचं सोनोग्राफी वगैरे करूया, जेणेकरून अजून काही आतमध्ये कॉम्प्लिकेशन्स झालेल्या नाही आहेत ना हे आपल्याला पाहता येईल. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, आई तुमचं म्हणणं बरोबर आहे. असं म्हणत आता मात्र सागर दिवस रात्र मुक्ताची
सेवा करतो, दिवस रात्र मुक्ताची सेवा करतो. मुक्ता सांगत असते, इतकं मला काही झालं नाही, सोनोग्राफी वगैरे आपण काहीही करायची गरज नाही. सागर म्हणतो, असं कसं, मला गरज वाटते, कारण ह्या उपवासामुळे जर तुमच्या तब्येतीमध्ये काही बिघाड झाला असेल तर आपण डॉक्टरांकडे जाऊन आता यावरती इलाज करू शकतो. म्हणून प्लीज मला करू द्या, मला जे वाटतंय ते मला करू दे, मला तुमच्यासाठी हे करायचं आहे, त्यामुळे मी हे करणारच. असं म्हणत सागर आता मुक्तावरती रागवतो आणि तिला कोणत्याही प्रकारे नकार द्यायला चान्सच देत नाही. आणि त्यानंतर मग मात्र मुक्ताचा नाईलाज होतो. सागर तिला म्हणतो, हे बघा काहीही झालेलं नसणार आहे, कारण तुमच्यासारख्या इतक्या दुसऱ्यांचा विचार करणाऱ्या मुलीसोबत देवसुद्धा कधीच काही वाईट करू शकत नाहीये. त्यामुळे मला असं वाटते की आपण एकदा डॉक्टरांकडून चेक करून घेऊया. यावरती मुक्ता सांगते, माझं हे आजारपण आत्तापर्यंत फक्त मला एकाच गोष्टीसाठी त्रासदायक व्हायचं, ते म्हणजे मला मूल होऊ शकत नाही, पण आज आज मी माझ्या नवऱ्यासाठी उपवाससुद्धा करू शकत नाही, यामुळे मला खूप वाईट वाटते. असं म्हणत मुक्ता आता रडायला लागते. सागर म्हणतो, हे बघा रडायची काहीही गरज नाहीये, या सगळ्यामध्ये तुम्ही व्यवस्थित होणार आहात आणि नियतीचा काहीतरी चमत्कार घडेल अशी मला खोल आशा आहे. असं म्हणत सागर मुक्ताला या सगळ्यामध्ये तुम्ही सुखरूप असाल असं आश्वासन देतो. मुक्ता मात्र रडत असते. मग मात्र सागर आता तिला जवळ घेतो. सागर तिच्या जवळ येतो आणि हे बघा काहीही झालं तरी तुम्हाला काही होणार नाही. मुक्ता म्हणते, मला ह्या आजारपणामुळे एक स्त्रीत्वाचा अनुभवसुद्धा घेता येत नाही, मी अपूर्ण आहे असं मला वाटतं. सागर म्हणतो, का सई तुमची मुलगी नाही आहे का? आदित्य तुमचा मुलगा नाही आहे का? तुम्ही त्यांना मुलाच्या पलीकडे जाऊन प्रेम करता, मग या प्रेमाच्या खातर तरी रडू नका. मुक्ता सांगते, मी मुलाविषयी कधीच विचार केला नाही, म्हणजे मी सईला मुलगी मानण्यापासून माझा हा सुद्धा गिल्ट निघून गेलाय. माझं स्वतःचं मूल असावं असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण ज्या माणसावरती मी जीवापाड प्रेम करते तर त्याचं आणि माझं एखादं मूल असावं अशी आत्ता मला अपेक्षा वाटायला लागली. सागर म्हणतो, हे बघा, सई आणि सई हे आपल्या दोघांचंच मूल आहे आणि तुम्ही माझा विचार करू नका. मला तुमच्यापासून मूल नसेल तरीसुद्धा चालेल, पण तरीसुद्धा माझं तुमच्यावरचं प्रेम कधी कधी कमी होणार नाही, या गोष्टीचा विचार करू नका. फक्त तुम्ही सुखरूप व्हावे एवढंच मला म्हणायचं आहे. असं म्हणत सागर मुक्ताला आपल्या खांद्यावरती डोकं ठेवतो, तिला समजावतो की या सगळ्यामध्ये तुमचा काही दोष नाही, तुम्ही स्वतःला गिल्टी वाटून घेऊ नका. पण मुक्ताच्या मनामध्ये कुठेतरी गिल्ट असतो की आपण सागरला ते सुख देऊ शकत नाही जे सुख प्रत्येक पुरुषाला म्हणजे एक बाळ म्हणून हवंच असतं, आपलं स्वतःचं हक्काचं. असं म्हणत मुक्ता खूप उदास असते. पण मुक्ताचा हा सगळा गिल्ट किंवा मुक्ताचे हे सगळं दुःख आता मात्र नियती पूर्णपणे धुडकावून लावणार असते. मुक्ता सागरच्या आयुष्यामध्ये एक जबरदस्त वटपौर्णिमेला ट्विस्ट येणार असतो. सागर मुक्ताला आपल्या परीने समजावतो आणि आपण सोनोग्राफी करूया, माझ्यासाठी तुम्ही कराल ना, असं म्हणत मुक्ताला तो मनवतो. फायनली मुक्ता सोनोग्राफीसाठी तयार होते. मुक्ता सोनोग्राफीसाठी तयार होते त्याच वेळेला डॉक्टर येतात. डॉक्टर येतात आणि मुक्ताला चेक करतात. मुक्ताला चेक केल्यावरती डॉक्टर तिची सोनोग्राफी करतात आणि त्या मुक्ताला म्हणतात, तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा, कारण तुमचे आधीचे रिपोर्ट आणि हे रिपोर्ट मला असं वाटतंय आपण टॅली करायला पाहिजे, काहीतरी गडबड होते. यावरती मुक्ता म्हणते, डॉक्टर काही कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत ना? सागर पण घाबरतो, मुक्ता पण घाबरते. डॉक्टर म्हणतात, मी आत्ता काही सांगू शकत नाही, तुम्ही बाहेर थांबा, मग बाहेर आल्यावरती मी डिटेलमध्ये सांगेन. मग डॉक्टर आता मुक्ताचे आधीचे सोनोग्राफीचे रिपोर्ट, मुक्ताचे आत्ताचे सोनोग्राफीचे रिपोर्ट हे सगळं व्यवस्थितपणे काढतात आणि या सगळ्यामध्ये डॉक्टरांच्या समोर आलेली गोष्ट आता एकदम वेगळीच असते. या सगळ्यामध्ये मुक्ताच्या आयुष्यामध्ये एक वेगळंच एक वेगळंच आता वळण लागणार असतं. ज्या वेळेला मुक्ता बाहेर असते, वाट पाहत असते डॉक्टर काय रिपोर्ट सांगतायत, त्याच वेळेला डॉक्टर बाहेर येतात आणि ते मुक्ताला सांगतात, तुमच्यासाठी खूप एक आनंदाची बातमी आहे. मुक्ता म्हणते, काय आहे डॉक्टर? यावरती डॉक्टर सांगतात, तुमचे आधीचे रिपोर्ट मी पाहिलेत, त्या आधीच्या रिपोर्टप्रमाणे तुमच्या गर्भाशयामध्ये खूप कॉम्प्लिकेशन्स होत्या आणि त्यामुळे तुमचं गर्भाशय आणि डायजेस्टिव्ह सिस्टीम या कॉम्प्लिकेटेड दोन गोष्टींमुळे तुम्हाला उपवास सहन होणार नाही. पण काही झालेलं आहे ते माहीत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये तुमच्या गर्भाशयाची जी वेन्स दबली होती ती वेन्स ओपन झालेली आहे चमत्कारिकरित्या. यावरती आता मात्र इकडे लगेचच बापू म्हणतात, आम्हाला समजेल अशा भाषेत बोला. इंदिरा म्हणते, आम्हाला काय कळेल असं बोला. यावरती मुक्ताला सगळं समजतं, स्वतः डॉक्टर असल्यामुळे ती आता सांगते. त्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, तुमची सून ना जी याआधी कधीच आई बनू शकत नव्हती ना, तिचे आई बनण्याचे पन्नास टक्के चान्सेस वाढलेले आहेत. हे म्हटल्यावरती मग मात्र कोळी कुटुंबामध्ये एक आनंदाची लहर येते. इंद्रा म्हणते, काय खरंच? आता मात्र सागरला हे सत्य समजल्यावरती सागर तर आनंदाने उड्या मारणार असतो. मुक्ता सागर यांच्या आयुष्यामध्ये हा आनंदाचा क्षण कसा आणि कधी येणार पाहणं रंजक ठरणार.